भावना अत्यंत आनंद आहेत. जनतेवर आमचा विश्वास आहे आणि सर्वसामान्य जनता ही विकासाच्या प्रतीक्षेत आहे आणि त्यांना विकास पाहिजे आहे आणि ती विकासाच्या गंगेत सहभागी होण्यासाठी इथं आज मला वाटते रात्री 10 वाजता प्रचार शुभारंभ आमचं नियोजन झालं आणि फक्त निरोप देऊन या ठिकाणी माणसाला कुणालाही आम्ही जबरदस्ती किंवा हे असं नाही, अत्यंत प्रेमानं मनोभावी वृत्तीने लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे विजय हा निश्चित आहे.
प्रचाराची रणनीती आपली आता काय असेल?
प्रचाराची रणनीती म्हणजे आता हे आमचा मतदारसंघ मोठा असल्यामुळं आमच्या प्रत्येक घरात गावात गाठीभेटी झालेल्या आहेत. आता लोकांनाच आमची कळकळीची विनंती आहे की आपला भविष्यातला विकासाचा जो प्रश्न आहे ते सोडवण्याचं माध्यम हे एकमेव नामदार प्रकाश आबिटकर साहेब आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या ज्या काय अडीअडचणी आहेत, समस्या आहेत ते सोडवण्यासाठी त्यांच्या पाठीमागं पंचायत समितीचे उमेदवार असू देत किंवा जिल्हा परिषद उमेदवार जो आमचा शिवसेनेचा आहे तो निवडून येणं ही काळाची गरज आहे. कारण भविष्यातला विकास हा आमचा शिवसेनेचे आज पक्ष सत्तेत आहे आणि नामदार साहेब आमचे कॅबिनेट मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. लोकांच्या जर भविष्यातल्या समस्या सोडवायच्या असतील तर त्यांच्यासाठी शिवसेना हा एकमेव पर्याय आहे आणि त्यांनी तो निश्चित निवडणार आहेत. आणि हे आम्हाला अभिमानानं सांगायचं आहे की सर्वसामान्य जनता ही निश्चितच कायम चांगल्या लोकांच्या पाठीशी असते.
तुमच्या बरोबर आलेले जे आज निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि जनसमुदाय आज बघितल्यानंतर तुम्ही मगाशी भावूक झालात, ही कुठं विजयाची नांदणी म्हणायची का विजयापर्यंत पोहोचलाय असं वाटतंय?
नाही, मी भावुकच आहे आणि भावनिक माणूस आहे. मला निश्चितच लोकांच्या करुणा आणि लोकांच्या प्रेमावरच्या जीवावरच मी इथंपर्यंत राजकारणात आलोय. मी असं कुणाचं काढून घेणे, कुणावर द्वेष करणे, कुणावर अन्याय करणे ह्या भावनेतनं मी कधी राजकारणाचं काम करत नाही. लोकांच्या समस्या आणि त्या समस्या उत्तर देण्यासाठीच आम्ही नेहमी राजकारणात आहे आणि त्याचीच पुण्य आहे म्हणून मला आज जिल्हा परिषद उमेदवार म्हणून मी कधी विचार केला नव्हता की आपण जिल्हा परिषद उमेदवार होणार आहे, परंतु ही पुण्याई निश्चितच या विठलाई देवीच्या आशीर्वादानं आणि नामदार साहेबांच्या सहकार्यानं आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवावर आम्ही निश्चितच विजयापर्यंत जाणार आहे, हे निश्चित आहे. हे निश्चितच भाजप आमचा सहकारी पक्ष आहे राज्यामध्ये, परंतु आम्ही गेले 3 दिवस युतीच्या प्रयत्नात होतो आणि निश्चितच आम्हाला युती करायची होती आणि त्या दृष्टीने काल मला वाटते 2:30-3 वाजेपर्यंत प्रयत्न चालू होते, परंतु एका तलवारीमध्ये एका म्यानामध्ये 2 तलवारी बसत नाहीत, त्यामुळे काही प्रत्येकाचं स्वप्न असतं. मग शेवटी लढू आणि अगदी प्रेमानं लढू आणि आपण जिंकू, यात मला काय अडचण नाही. आपल्यामध्ये कोणाबद्दल काय वाईट नाही, युती झाली पाहिजे होती परंतु न झाली, त्याला काय तरी काय छोटे मोठे प्रॉब्लेम असतील आणि तो आता विषय मागे पडलेला आहे. आता आपण लढतोय आणि जिंकतोय हे निश्चित आहे.
सर्व तुल्यबळ उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल आपण काय
तुल्यबळ उमेदवार नाही, तुल्यबळ ही सामान्य जनता आहे आणि त्यांच्या जीवावर आम्ही राजकारणात आहे. समोरच्या उमेदवारांनी आज मला नाव कुणाचं घ्यायचं नाही, परंतु जे काय आज 1000 रुपये आणि 2000 रुपये देऊन घरोघरी जाऊन शपथीचा प्रकार चाललाय, हा मला जिथं जिथं जाईल तिथं तळगावकरांनी उधळून लावला, पडळीकरांनी उधळून लावला, शिरोलीकरांनी सुद्धा त्याला थारा दिला नाही, आमच्या राबायन सुद्धा ते पर्याय कुठे चालना झालाय. तर मला आज निश्चित सांगायचं की जनता ही आमच्या पाठीशी असल्यामुळे नको ते प्रयोग करण्यात समोरचे उमेदवार जनतेतनं आपल्या विश्वासाला तडा गेल्यामुळं, त्यांच्या विश्वासाला म्हणतोय मी, तडा गेल्यामुळे नको ते प्रकार चालू आहेत. आमच्याकडून फक्त प्रेमाचं राजकारण आणि लोकांच्या विश्वासाचं राजकारण करून आपल्याला पुढे जायचं आहे आणि निश्चितच ही जनता ते विश्वासावर आम्हाला निश्चित निवडून देणार आहे. आमच्याकडून चुकीचा प्रकार कोणताही होणार नाही. लोक अगदी प्रेमानं आणि विश्वासावर विकासाच्या गंगेत सहभागी होणार आहेत.
आता विजयाचं म्हणताय, विजयापर्यंत पोहोचलाय असं म्हणताय, किती लीडवर तुम्ही जाल? तुम्ही लीड
नाही, आपण कसं लोकशाही आहे, लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुप्त मतदानचा अधिकार दिलाय, तो लोकांना न्यायासाठी दिलेला आहे आणि त्यावर विश्वास ठेवणारा मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. विजयापर्यंत आम्ही जाणार हे लोकांच्या विश्वासावर जाणार आहे, लोकांच्या विकासावर जाणार आहे आणि लोकांना मिळणाऱ्या भविष्यातल्या संधीवर जाणार आहे आणि ती संधी देण्याचं माध्यम हे आदरणीय नामदार साहेब आहेत आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आमचं भविष्यातलं आयुष्य हे समाजसेवेसाठी आम्हाला समर्पित करायचं आहे आणि त्या भावनेत आम्ही राजकारणात आहे. त्यामुळे निश्चितच लोक आमच्याकडे विजय करण्यासाठी आम्हाला मतदान करतील यात कुठलीही ते मात्र शंका नाही.